एप्रिलपासून मानसिक तणावापासून, फेब्रुवारीपासून, जूनमध्ये पत्रव्यवहार, उघड उघड सांगितलं आमच्या लेकीने. ही बीडची लेक आहे, सावित्रीबाई फुले, जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, माता रमाईची लेक आहे. आणि अतिशय कष्टातून कर्ज काढून आईवडिलांनी शिकवलं. 3 एकर जमीन आहे, त्या जमिनीवर बोजा आहे आणि त्या माध्यमातून तिने कर्ज काढून त्या ठिकाणी शिक्षण घेऊन नोकरी मिळवली. पण दुर्दैवाने सगळ्या बाजूने तिला घेरलं, सगळ्या बाजूने घेरलं. त्या ठिकाणी 16 महिन्यात मला त्या भावाने तिच्या मला माहिती दिली, 82 पोस्टमॉर्टम. काय काय केलंय तिच्या हातून. रिपोर्ट बदलण्यासाठी धमक्या, फिट अनफिटच्या नावाखाली धमक्या, अनेक प्रकारचे चुकीचे काम करण्यासाठी या आमच्या लेकीने स्वतःचा त्या ठिकाणी बळी गेलेला अशी स्थिती आहे. तिने हार मानली नाही. तिला वाटलं माझे वरिष्ठ न्याय देतील म्हणून धुमाळला पत्र पाठवलं, पण वरिष्ठांनी न्याय दिला नाही. पोलिसांनी शोषण केलं, सगळ्यांनी शोषण केलं, सहन केलं, पण एक स्वाभिमानाची बाब या बीडच्या लेकीची विकली नाही. स्वतःला संपवलं पण विकली नाही, स्वतःला संपवलं पण रिपोर्ट बदलले नाहीत, स्वतःला संपवलं पण नैतिकता विकू दिली नाही. या कवड गावातल्या आई बापाचं नाव नाक खाली गेलं नाही पाहिजे म्हणून भ्रष्टाचार केला नाही. त्या लेकीने स्वतःला संपवलंय, या देशाच्या रक्षणासाठी संपवलंय. ती एक प्रकारची शहीद आहे. तिला तुम्ही असा तसा दर्जा देऊ नका. तिला सरकारी काम करण्यापासून रोखणं, त्यात ती जर बलिदान गेली असेल तर ती त्या ठिकाणी शहीद आहे. हा असणारा आमची या ठिकाणी भूमिका आहे.
बर, आता प्रशासनाला तुमचा काय इशारा असेल, पुढील तुमची भूमिका काय?
नाही, नाटकं सुरू आहेत. मुख्यमंत्री न्यायाधीश झालेत, जाहीर सभेतून सांगतायत की मला वाटलं असतं तर मी आलो नसतो. अरे म्हणजे तुम्ही झालात कोण? सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की महिलाच्या बाबतीत स्ट्रॉंग भूमिका घ्या, त्याच्यावर बोलू नका, पहिला गुन्हा दाखल करा आणि कोर्ट ठरवील की त्या मुलीचं काय करायचं. कोर्ट ठरवील, तुम्ही कसं काय ठरवायला लागले? मुख्यमंत्री कसं काय ठरवायला लागले? ते डायरेक्ट न्यायाधीश झालेत. अहो काल त्या कुटुंबाला आता भेटलो, त्यांनी त्या रुपालीताईबद्दल सांगितलं. ही बाई महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून बसली. हा सावित्रीबाई, जिजामाता, अहिल्याबाई होळकर, माता रमाईचा महाराष्ट्र, संतांचा, महापुरुषांचा महाराष्ट्र, आणि आमची आज भगिनी जिवंत नाही म्हणून तिच्या चारित्र्यावर प्रेस घेऊन तुम्ही शिंतोडे उडवताय का बरं? तुमच्या घरात लेखमाती नाही का? तुमच्या घरात कोणी मुली नाहीत का? ही अशी बाई आयोगावर बसवली, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि अजितदादा पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत. मी त्यांना आव्हान करतो की तात्काळ आयोगावरून या बाईची हकलपट्टी करा, बिलकुल सोडू नका. कुटुंबाला भेटायला आली नाही, आईला फोन केला नाही, घटनेची माहिती घेतली नाही, लेटर तुमच्या हातात नाही, काय घडलं तिच्या भावाला विचारलं नाही, आणि प्रेस आरोपीच्या बाजूने. माझा ठाम विश्वास आहे या बाईचे आरोपी सोबत लागे बांधेत, त्याच्यावर असणारं VDR CDR काढला पाहिजे आणि तिला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे.
का बरं अक्षय शिंदेचंच एन्काउंटर होतं, या बदनेचं एन्काउंटर का होऊ नाही? हे पोलिसी पेशातील एकदम काळिंबा फासणारी घटना आहे. अरे त्याचे व्हिडिओ बघतो आम्ही, काय करतोय तो, कशा प्रकारे आमच्या मुलीचं शोषण केलं. करा ना त्याचा एन्काउंटर, द्या मेसेज महाराष्ट्राला आणि जगाला. इथं नाही तुमची चौकशी जात. SIT कधी नेमणार आहेत? आरोपीला PCR मधून बाहेर आले SIT नेमणार का? सगळे पुरावे नष्ट केले SIT नेमणार का? सगळ्या पुराव्याबद्दल मीडियात मांडले SIT नेमणार का? म्हणजे नुसतं नावाला चौकशी समित्या नेमायच्या आणि आमच्या मुलीला मात्र तुम्ही मारून टाकलं तर न्याय सुद्धा द्यायचा नाही. तिचं चारित्र्य होते शिंतोडे उडवताना तिच्या आईबापाला काय वाटत असेल ऐकताना?
आता
आज त्या जर आईबापाने काय केलं जीवाचं, याला कोण जबाबदार आहे? आणून देतील का त्यांचा जीव? निव्वळ नालायकपणा आणि मूर्खपणा आहे. सोडणार नाही तर आम्ही कुणीही समजू नये.
तुमची भूमिका आंदोलनाची काय आहे?
आमचं याच्यात मागण्यात तिच्या भाऊ BSc झाला, अधिकारी पदावर शासकीय नोकरी द्यावी, तिच्या जीवनाचं नुकसान झालंय, कुटुंबाचं नुकसान झालंय, 1 कोटीची मदत करावी, आरोपीला फाशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि यामध्ये जे जे आरोपी आहेत धुमाळपासून सगळे, त्यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे, ही सुद्धा आमची भूमिका आहे. आणि यासाठी 3 तारखेला आम्ही या फलटणच्या पोलीस स्टेशनला धडक देणार आहेत मोठ्या प्रमाणात आणि त्यांना सांगणार आहेत की बाबा हे तुम्ही दाबू शकत नाहीत, दाबण्याचा प्रयत्न करू नका. ही आमची बीडची भगिनी विभागावाईज हिनवली गेली, अनेक प्रकारे तिला नाकारलं गेलं आणि सगळ्याच बीडच्या सहित महाराष्ट्रातल्या नेत्यांना मी आव्हान करतोय की मानवता म्हणून आमच्या भगिनीला न्याय देता आला तर द्या, पण तिच्या चितेवर राजकीय पोळी भाजण्याची चूल मात्र कोणी मांडू नका. ही सगळ्याची भगिनी आणि तिला न्याय दिल्याशिवाय ही ऑल इंडिया पॅन्थर सेना थांबणार नाही.
आताच आपण.